अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. दत्तकृपेच्या आशीर्वादातून तुम्ही जे गमावले ते तुम्ही परत मिळवू शकता का? तर तेच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. माणसाच्या जीवनात अनेक क्षण असे येतात जेव्हा त्याला काहीतरी गमावल्याची भावना येते. ती वस्तू असो किंवा ती व्यक्ती असो, ती संधी असो किंवा स्वतःचा आत्मविश्वास असो, गमावण्याची वेदना खोलवर रुजलेली असते. माझं ते गेलं ही भावना अनेकदा आपल्याला भूतकाळात जखडून ठेवते आणि भविष्यातील शंकावर प्रश्नचिन्ह उभं करते. मग खरंच जे गमावलं आहे ते परत मिळू शकते का? या प्रश्नाचं उत्तर शोधताना आपल्याला एका अशा शक्तीकडे वळावं लागतं जी केवळ भौतिक जगाच्या नियमाच्या पलीकडे आहे. ती शक्ती म्हणजेच दत्तगुरूंची कृपा. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये हेच पाहणार आहोत की तुम्ही जे गमावलं आहे ते परत मिळू शकतं का? त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. दत्तगुरू हे एक केवळ दैवत नाहीत, तर ते एक तत्व आहे. ते ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांच्या शक्तीचा संगम आहे. त्यांच्यामध्ये ज्ञान, भक्ती आणि वैराग्य यांचा अद्भुत समन्वय आहे. दत्तगुरूंची कृपा म्हणजे केवळ एखादी चमत्कारी घटना नाही, तर ती एक ऊर्जा आहे. ती आपल्या अंतर्मनात सकारात्मक बदल घडवून आणते. ही ऊर्जा आपव आपल्याला गमावलेल्या गोष्टींच्या शोधात नवी दिशा दाखवते, आपल्या प्रयत्नांना बळ देते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मनात एक दृढ विश्वास निर्माण करते. जेव्हा आपण काहीतरी गमावतो तेव्हा आपल्या मनात नकारात्मक विचार आणि भावनांचं वादळ उठतं. आता काय होणार, माझं नशीबच खराब, असा अनेक शंका आपल्याला घेरतात. या नकारात्मकतेच्या अंधारात आपल्याला पुढे जाण्याचा मार्ग दिसत नाही. अशा परिस्थितीत दत्तगुरूंची कृपा एका तेजस्वी प्रकाशाप्रमाणे आपल्या जीवनात प्रवेश करत असते. ती आपल्याला शांत करते, सकारात्मक दृष्टिकोन देते आणि पुन्हा नव्याने सुरुवात करण्याची प्रेरणासुद्धा ती देत असते. दत्तगुरूंची कृपा मिळवण्यासाठी आपल्याला विशिष्ट पूजा अर्चा किंवा कर्मकांड करण्याची गरज नाही. खरी गरज आहे ती त्यांच्यावर निस्सीम श्रद्धा ठेवण्याची आणि आपल्या कर्मावर विश्वास ठेवण्याची. दत्तगुरू हे भावनेचे भुकेलेले आहेत. जेव्हा आपण खऱ्या अंतःकरणानं त्यांना आठवतो, आपली समस्या त्यांच्यासमोर मांडतो आणि मदतीसाठी प्रार्थना करतो, तेव्हा त्यांची कृपा आपल्यावर होते. आता प्रश्न असा आहे की गमावलेली वस्तू किंवा व्यक्ती खरंच परत मिळते का?
या प्रश्नाचं उत्तर म्हणजे हो किंवा नाही असं देता येणार नाही, कारण प्रत्येक गोष्टीची स्वतःची वेळ आणि नशीब असतं. मात्र मात्र दत्तगुरूच्या कृपेमुळे आपल्याला त्या परिस्थितीत सामोरं जाण्याची शक्ती नक्कीच मिळते. अनेकदा असं होतं की आपण ज्या गोष्टीला गमावलेलं समजतो ती एका वेगळ्याच रूपात आपल्यासमोर नक्कीच येत असते. कदाचित ती वस्तू त्याच स्वरूपात परत येणार नाही, परंतु तिच्यापेक्षा चांगली किंवा अधिक उपयुक्त गोष्ट आपल्या जीवनात नक्कीच परत येत असते. उदाहरण सांगायचं झालं तर एक व्यक्ती आपली नोकरी गमावतो. सुरुवातीला त्याला खूप वाईट वाटतं, निराश वाटतं, पण काही काही पण त्याने दत्तगुरूवर विश्वास ठेवला आणि प्रयत्न सोडले नाही तर काही दिवसांनी त्याला त्याच्या पूर्वीच्या नोकरीपेक्षा चांगली नोकरीही नक्कीच मिळत असते, जिथं त्याला अधिक सन्मान आणि चांगली संधी मिळालेली असते. इथं नोकरी त्याच स्वरूपात परत मिळाली नाही, पण गमावलेल्या संधीपेक्षा अधिक चांगली त्याला दत्तगुरूच्या कृपेमुळं नक्कीच मिळाली. त्याचप्रमाणे नात्यामध्ये दुरावा येऊ शकतो. गैरसमजामुळे किंवा वेळेच्या ओघात माणसं दूर जातात. अशा परिस्थितीत जर आपण दत्तगुरूची प्रार्थना केली आणि आपल्या चुका सुधारण्याचा प्रयत्न केला तर शक्यता आहे की नात्यामध्ये पुन्हा सुधारणा होईल. जरी ती व्यक्ती त्याच नात्यात त्याच स्वरूपात परत आली नाही, तरी तिच्यासारखी प्रेमळ आणि विश्वासू व्यक्ती आपल्या जीवनात नक्कीच येऊ शकते. दत्तगुरूंची कृपा केवळ भौतिक गोष्ट परत मिळवून देत नाही, तर ती आपल्याला आपल्या आत्म्यालाही समृद्ध करत असते. जेव्हा आपण काहीतरी गमावतो तेव्हा आपण भावनिक आणि मानसिकदृष्ट्या कमजोर होत असतो. दत्तगुरूंची कृपा आपल्या आंतरिक मनाला शक्ती देते, ज्यामुळे आपण त्या दुःखावर मात करू शकतो. ते आपल्याला सहनशीलता शिकवतात आणि जीवनातील प्रत्येक परिस्थितीचा सकारात्मक दृष्टीने सामना करण्याची प्रेरणासुद्धा देत असतात. अनेकदा आपण भूतकाळात अडकून राहतो. हे माझं वैभव गेलं, माझं ते दिवस किती चांगले होते, अशा विचारामध्ये रमतो. त्यामुळे आपण वर्तमानातील संधीकडे दुर्लक्ष करतो आणि भविष्याची भीती बाळगत असतो. दत्तगुरूंची कृपा आपल्याला भूतकाळाच्या बंधनातून मुक्त करते आणि वर्तमानात जगायला शिकवते. ते आपल्याला हे समजावतात की जीवन हे सतत बदलणार आहे आणि प्रत्येक बदलामध्ये एक नवीन संधी दररोज आपल्याला भेटणार आहे. दत्तगुरूंच्या कृपेचा अनुभव घेण्यासाठी आपल्यामध्ये काही गोष्टी असणं आवश्यक आहे. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे श्रद्धा. आपल्याला त्यांच्यावर पूर्ण श्रद्धा आणि विश्वास असला पाहिजे की ते आपली मदत नक्कीच करतील. दुसरी गोष्ट म्हणजे कोणतीही गोष्ट लगेच मिळत नाही, त्यासाठी वेळ आणि प्रयत्नाची गरजही असते. तिसरी गोष्ट म्हणजे सकारात्मक दृष्टिकोन. नकारात्मक विचार आपल्याला ध्येयापासून दूर ठेवतात, त्यामुळे नेहमी सकारात्मक विचार करण्याचा प्रयत्न तुम्ही नक्कीच करा. आणि चौथी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कर्म. केव्हा केवळ देवावर भार टाकून तुम्ही बसू नका. आपले प्रयत्न प्रामाणिकपणे तुम्ही नक्कीच करत राहा, कारण कर्म आपलं चांगलं पाहिजे. दत्तगुरूंची कृपा ही एक अदृश्य शक्तीप्रमाणे आहे, जी आपल्याला जीवनात सकारात्मक बदल घडवून आणते. ती आपल्याला अडचणीवर मात करण्याची शक्ती देते, गमावलेल्या गोष्टीच्या शोधात मार्गदर्शन करते आणि आपल्या जीवनात एक नवीन अर्थसुद्धा ती देत असते. त्यामुळे जेव्हा तुम्हाला असं वाटेल की तुम्ही काहीतरी गमावलं आहे, तेव्हा निराश होऊ नका. दत्तगुरूंच्या कृपेवर विश्वास ठेवा आणि आपले प्रयत्न सुरू ठेवा. नक्कीच तुम्हाला गमावलेल्या गोष्टीपेक्षा काहीतरी चांगलं आणि मौल्यमा मौल्यवान मिळणार आहे. श्रद्धा आणि प्रयत्नाच्या जोरावर आपण कोणत्याही संकटावर मात करू शकतो. दत्तगुरू हे केवळ आध्यात्मिक गुरु नाहीत, तर ते आपल्या जीवनात प्रत्येक कठीण परिस्थितीत आपले मार्गदर्शक आणि मित्र आहेत, हे तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा. तर आपल्या आजच्या व्हिडिओचा प्रश्न असा होता की दत्तगुरूच्या कृपेमुळं तुम्ही जे गमावलं आहे ते परत मिळू शकतं का? तर या प्रश्नाचं उत्तर हे आहे की दत्तगुरूच्या कृपेमुळं केवळ गमावलेली वस्तू किंवा व्यक्तीच नाही, तर त्याचसोबत एक नवीन आत्मविश्वास, सकारात्मक दृष्टिकोन आणि जीवनातील खरा आनंदसुद्धा आपल्याला मिळू शकतो. गरज आहे फक्त त्यांच्यावर विश्वास ठेवण्याची आणि आपल्या कर्मावर निष्ठा ठेवण्याची. दत्तगुरूंचा दत्तगुरूंची कृपा आपल्याला हरवलेल्या गोष्टीच्या पलीकडे एक नवीन आणि समृद्ध जीवनही देत असते. त्यामुळं तुम्हाला कळलंच असेल की ते तुम्ही जे गमावलं आहे ते नक्कीच तुम्हाला मिळू शकतं, परंतु त्याच्यापेक्षासुद्धा चांगलं तुम्हाला मिळू शकतं असं सांगण्यात येत आहे. तुमची जर दत्तगुरूवर श्रद्धा आणि विश्वास असेल तर तुम्हाला त्यापेक्षासुद्धा काहीतरी नक्कीच चांगलं हे मिळू शकतं. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.